आज रात्री या गावात काय करायचं? चोरी करायची, सगळं गाव लुटून घेऊन जायचा. आता चारी चोरांनी ठरवलं, रात्र होण्याची वाट बघायला लागले. पण आता बघतोय ना, भर उन्हाळा आहे, पण तरी 5 नंतर वातावरण असं होतं, 5 नंतर असं वाटतं पावसाळा चालू झाला काय. अचानक विजा चमकायला लागतात आणि पाऊस येतो. कुठं गारांचा पाऊस तर कुठं नद्या नाल्यांना पूर सुद्धा आलाय. माहिती होतं का अवकाळी पाऊस असतो, पण किती दिवस, एखादा दुसरा दिवस. 8-8 दिवस झाले पावसाने काय सगळ्यांची फजिती लावली. आणि तसंच झालं, ते चोर आता रात्री गाव लुटून न्यायचं म्हणून रात्रीची वाट बघायला लागले, पण अचानक वातावरण बदललं, विजा चमकायला लागल्या आणि धो धो पाऊस चालू झाला. एवढा पाऊस वाढला, एवढा पाऊस वाढला, सगळ्या गावातली लाईट गेली. पाऊस नसला तरी लाईट घालवणाऱ्याला काही कारण लागत नाही. आणि सगळ्या गावातली लाईट गेली. आता चोरांनी विचार केला, लाईट गेल्यानंतर तर घरातली लोक घर सोडून कुठंच जाणार नाही, एवढा पाऊस चालू आहे, त्यामुळे घरातली लोक घरातच राहणार. आता चोरी करायची कशी? आता काही चोरी करू शकत नाही. म्हणले आजची रात्र या गावातच काढायची, हा पाऊस थांबू द्यायचा, पण उद्याची रात्र काही वाट बघायची नाही, सगळा गाव लुटून घेऊन जायचं. पण आता रात्रभर राहायचं कुठं? पाऊस तर चालू आहे ना, राहणार कुठं? आता सगळ्या गावकऱ्याची घरं उघडीच होती. सगळ्याच्या घरी जाऊन सांगितलं, आम्ही चोर आहे, आम्हाला जागा द्या. किती जणांनी चोरांना घरात जागा दिली असेल? तुम्ही दिली असती का? नसती ना. कोणी जागा दिली नाही. जाणार कोणत्या तोंडाने, सांगणार काय? आणि म्हणून सगळ्या गावात फिरले, लक्षात आलं आपल्याला कुठंच थारा मिळणार नाही. चालत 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 गावाच्या वेशीजवळ आले आणि वेशीजवळ आल्यानंतर आजीची झोपडी दिसली. झोपडी दिसल्याबरोबर म्हणले जाऊन बघू या झोपडीत कोण राहत नाही, तर आजची रात्र त्या झोपडीत काढू. आणि म्हणून आजीच्या झोपडीजवळ गेले, दार वाजवलं. दार वाजवल्याबरोबर ती म्हातारी आजी झोपडीतनं बाहेर आली आणि बघितलं तर चार माणसं. आता त्यांना माहिती होतं आपण चोर आहे म्हणून सांगितलं तर आजी काय आपल्याला घरात घेणार नाही. मग आजीने विचारलं, कोण आहे रे बाबा तुम्ही? सांगितलं, म्हणलं आम्ही लांबच्या गावावरून आलेलो आहे आणि आम्हाला दुसऱ्या गावात जायचंय, पण वातावरण बदललं, पाऊस पडायला लागलाय, म्हणून आम्ही उद्या सकाळी जाणार आहे. तर आजची रात्र आजी आम्हाला तुमच्या या झोपडीमध्ये निवारा मिळू शकतो का? आता आजी बिचारी आध्यात्मिक विचाराची होती. आजीने विचार केला, देव कोणत्याही रूपाने येऊ शकतो, कदाचित या पाहुण्याच्याच रूपाने देव माझ्या घरात आला असेल. म्हणून आजीने त्या चारही चोरांना आपल्या झोपडीत जागा दिली. एक 5-10 मिनिटं झाले, थोड्याशा गप्पा मारल्या आणि आजीला बिचारीला कळकळ वाटली की ही माणसं जेवली असतील का, म्हणून आजीने विचारलं. आता हे बिचारे चोरीच करायला आलते, यांना खाण्यापिण्याचं भान होतं का? नाही. पण आजीने जेवणाचं विचारलं, खुश झाले. म्हणले आजी आम्ही जेवलेलं नाही. आजीने आपली काय चटणी भाकरी होती चारी चोरांना खायला घातली. आणि त्या आजीचं प्रेम बघून त्या चारी चोरांमधला एक जो होता ना, त्याला वाटलं खोटं बोलून आजीच्या घरात शिरलो, बिचारीनं आपल्याला पोटाला पोटभर अन्न घातलं, तिची फसवणूक करतोय, तिला खरं सांगितलं पाहिजे. म्हणून एक जण गेला आणि म्हणलं, आजी आम्ही आलो ना तुमच्या झोपडीत तेव्हा खोटं बोललो होतो तुम्हाला, आम्ही काय करायला आलेलो आहे, तुमचं गाव लुटून न्यायला आलेलो आहे, पाहुणे बिवणे कोणीच नाही, पण तुम्ही आम्हाला जे पोटभर पोटाला अन्न घातलं ना त्याच्यामुळे आमची नीती बदलली. आणि म्हणून बघा संतांनी सांगितले की दुसऱ्याच्या घरचं अन्न का खायचं नसतं, जसं अन्न खाऊ ना तशी माणसाची बुद्धी होते. म्हणून पहिली लोक दुसऱ्याच्या घरी उपवास सोडायचा नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही का, कोणाच्या घरात कोणत्या बुद्धीने पैसा आलेला असेल, कोणत्या वृत्तीने ती लक्ष्मी कमवलेली असेल, आलेली लक्ष्मी कोणत्या मार्गाने आलेली सांगू शकत नाही. आणि म्हणून पूर्वीच्या काळात लोकांच्या घरी गेल्यावर काही खायचे प्यायचे नाही, ते याच कारणासाठी. आणि त्या आजीच्या घरचं अन्न खाऊन त्या माणसाने सांगितलं, आजीने तरी पण बिचारी काहीच बोलली नाही. आणि त्यांचं जेवण बिवण झालं ना, आजी त्यांना सांगायला लागली, म्हणले बाबा चांगले हट्टेकट्टे पोर आहेत तुम्ही, कशाला चोऱ्या माऱ्या करताय, अरे काहीतरी काम धंदा करा, 10-5 रुपये कमवा आणि अभिमानाने जगा, चोरा मारा करून कोणाचंच भलं होत नाही. आता कलियुगातली अवस्था तीच आहे ना, जो देवधर्म करतो त्याच्या जीवनामध्ये अनंत अडचणी, आणि जो कधी देवाचं नावही घेत नाही त्याच्या जीवनात एकही अडचण येत नाही. आणि म्हणून बसलेले काही जण म्हणतात ना, काय होतं देवाची भक्ती करून तरी आणि काय होतं संत संघाला जाऊन तरी, जीवनात हाय अडचणी त्या आहेच, त्या कमी झाल्यात का? कमी नाही. तसं तो माणूस म्हणला, आजी तुम्ही एवढं देवाचं नाव घेता, तुम्ही तर झोपडीतच राहता, तुम्हाला तरी कुठं बंगलाय, तुम्हाला तरी कुठं पैसा अडकाय, तुमची अवस्था सुद्धा आमच्यासारखीच आहे ना. मग आम्ही तर कधीच देवाचं नाव नाही घेतलं, पण किमान आमच्याकडे एखाद्या दिवशी एवढा पैसा येतो की आम्ही सोनं सुद्धा खरेदी करू शकतो. आजी म्हणली असं नाहीये बाबा, भगवंताचं नाम ज्या वेळेला घेतो ना त्यावेळेला ते नाम आता जरी कामा येत नसेल तर मेल्यानंतर त्याच भगवंताची भक्ती माझ्यासोबत येणार हे मला माहित आहे. म्हणून आता जरी माझी सोनं घेण्याची परिस्थिती नसेल तरी सुद्धा त्या भगवंताच्या कृपेने मी चटणी भाकर सुखाने माझ्या झोपडीत खाऊ शकते. पण त्या चोरांना काही पटायला तयार नाही. आजी म्हणली ठीक आहे, एक काम करा, तुम्हाला बघायचंय पापाचा आणि पुण्याचा कर्माचा देव कसा हिशोब देतो. चोर म्हणले हो. आजीने सांगितलं, जर तुमच्या जन्मामध्ये तुम्ही कधी जरी चुकून पुण्य केलं असेल ना तर आज तुम्ही माझ्या झोपडीत निवांत राहू शकता, पण जर तुमच्या हातनं कधी पुण्य झालेले नसेल ना तर तुम्ही उद्याची सकाळ सुद्धा बघणार. आता चोरांना भीती वाटायला लागली की आजी असं म्हणली म्हणजे नक्की आजीकडे काहीतरी जादू असेल का. आणि म्हणून म्हणलं आजी काय करायचंय? आजीने सांगितलं झोपडीच्या बाहेर म्हणे तिथं त्या ट्रॅक्टर जवळ एक आंब्याचं झाड आहे ना, फक्त माझ्या झोपडीतून जायचं आणि त्या झाडाला हात लावायचा आणि परत माझ्या झोपडीत येऊन बसायचं.
आणि जर तुम्ही पुण्य केलेलं नसल तर तुम्ही काय झोपडीत परत येणार नाही. आता पहिला उठला. संकटाच्या वेळेस देव आठवतो, सुखात देव कोणालाच आठवत नाही. दुःख आलं रे आलं, मग देवाचा धावा करतो. तसं आता त्यांच्यावर संकट आलं. पहिला उठला, देवाचं नाव घ्यायला लागला. का? झोपडीत परत यायचं होतं ना. राम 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 करत गेला. त्या झाडाला हात लावला आणि परत त्या रामाचं नाव घेत राम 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 करत आला आणि झोपडीत बसला. दुसरा उठला, तसंच त्यांनी सुद्धा केलं. म्हणलं काय केलंस? त्याने म्हणलं रामाचं नाव घेतलं. ह्यांनी सुद्धा तेच ठरवलं, हा वाचला रामाचं नाव घेऊन, आपण वाचणारच. त्यांना वाल्या कोळी माहित नव्हतं बरं का, नाही तर ते म्हणले असते वाल्या कोळ्याने एवढी पाप करून तो वाचला, मग आपण वाचू शकत नाही का? पण माहिती होतं रामाचं नाम घेतल्यावर कोणतंही संकट नाहीच होणार आहे. म्हणून दुसरा उठला, राम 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 म्हणत त्या झाडाजवळ गेला, झाडाला हात लावला आणि परत देवाचं नाव घेतलं आणि झोपडीत येऊन बसला. आता दोघं झाले, दोघं शिल्लक राहिले. बसलेल्या दोघांच्या मनात भीती निर्माण झाली. म्हणले हे दोघं जसे गेले होते तसे परत आले, बहुतेक आजपर्यंत.